ही चांगली गोष्ट आहे. ज्या गोष्टी करायच्या असतात त्या दिलसे आणि मनसेची, मनातून आणि दिलनीच करायच्या असतात. आणि जर उद्धवजी आणि राजजी, म्हणजे ते दोघंही आमचे तर अतिशय कौटुंबिक संबंध 6 दशकाचे आहेत. माझ्या जन्माच्या आधीपासून या दोन कुटुंबांचे संबंध आहेत आणि तो संबंध राजजी, उद्धवजी, आम्ही सगळ्यांनीच म्हणजे पवार कुटुंबांनीही तो प्रेमाचा जे नातं आदरणीय पवारसाहेब आणि माननीय आम्हाला सर्वांनाच प्रिय बाळासाहेब ठाकरेंचे होते, ते पुढे नेण्याचा दोन्ही कुटुंबांकडून आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखात, मग ठाकरे कुटुंबाचं सुखदुःख असेल किंवा पवार कुटुंबाचं सुखदुःख असेल, याच्यात आम्ही सगळेच एकामेकाबरोबर नेहमीच राहिलेलो आहे. आणि जर उद्धवजी आणि राजजी हे जर एकत्र येणार असतील तर ही आनंदाची गोष्ट.
बरोबर आहे, नुसती युती थोडी होईल. शेवटी दोघं ठाकरे बंधू आहे, दोघांचं नातं आहे भावा भावाचं, आणि शिवसेना आणि मनसे सुद्धा भाऊ भाऊ व्हावेत अशी अपेक्षा शिवसैनिकाची आहे. एकत्र व्हायची भूमिका का ठेवतात ते पण आणि आम्ही पण? बदल करायचे म्हणूनच ठेवतोय ना. बदल होईल या मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी. एक आणखी ताकद जी आमची काही का असत नाही, थोडी इकडे थोडी इकडे विभागली, ती एकत्र होईल, वजन मोठं होईल, एवढंच.
पण आजसुद्धा उबाठा याची 60 ते 70% मतं ही फतव्यातून येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते जर राजसाहेबांना मान्य असेल तर त्याच्यावर आम्ही काय बोलायचं? शेवटी हा विचार त्यांनी केला पाहिजे. बाळासाहेबांची भाषणं तुम्ही ऐकलेली आहेत, त्यांनी कधी तडजोड केलेली नाही, काँग्रेसशी कधी तडजोड केलेली नाही. त्याच्यामुळं अगोदर काँग्रेसबरोबरची महाविकास आघाडी संतुष्टात आणावी आणि नंतर दोघांनी एकत्र आलं तर इतर लोकांना अधिक आनंद होईल असं मला स्वतःला वाटतं. हे माझं व्यक्तिगत मत आहे. पक्षापुरतं बोलायचं झालं तर आमचा विचार हा बाळासाहेबांचा विचार आहे. महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसबरोबर ज्यांना जायचं आहे त्यांनी अवश्य जावं, तो त्यांचा विषय, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही.
माझ्या माहितीप्रमाणे सन्मान्य राजसाहेबांनी कुठलाही प्रस्ताव तसा दिलेला नाही आहे आणि कुठली युती होत करायची असेल तर त्याची प्रसार माध्यमातून चर्चा करून युती होत नसते. प्रत्यक्ष भेट घेऊन, पुढाकार घेऊनच युती होत असते. प्रसार माध्यमासमोर बोलून युती राजकारणात कधी कुणी करत नाही.
त्यांनी असं सुद्धा म्हणलेलं आहे की मनसे जी आहे ती युतीसाठी दिलसे भूमिका घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे.
मग आम्ही भूमिका काय घ्यावी संजय राऊत कसं काय ठरवू शकतो?